लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
राज ठाकरे यांची मनसे विधानसभा निवडणुकीत स्वतंत्र मैदानात उतरलेली आहे. नाशिक शहरातील चारपैकी तीन ठिकाणी मनसेचे उमेदवार आपलं नशीब आजमावत आहेत. पूर्व आणि पश्चिमसह देवळाली मतदारसंघात उमेदवार असून मध्य नाशिकमधून पक्षाच्या अधिकृत उमेदवारांना माघार घेतली आहे. दरम्यान राज ठाकरे येत्या सोळा तारखेला नाशिक दौऱ्यावर येत आहेत. त्यांच्या दोन सभा होणार आहे, त्यामुळे राजकीय लोकांचं लक्ष आता या सभांकडे लागलंय. मनसेनं कोणत्याही पक्षाशी युती किंवा आघाडी केलेली नाही, तरी एक प्रकारे त्यांची भारतीय जनता पक्षाबरोबर छुपी युतीच असल्याचं दिसून येत आहे. राज्यातील अनेक विधानसभा मतदारसंघातून भाजपसाठी मनसेच्या उमेदवारांनी माघार घेतलेली आहे. त्यात नाशिकमध्ये विधानसभा मतदारसंघाचा देखील समावेश आहे. दरम्यान सोळा तारखेला पक्षप्रमुख राज ठाकरे नाशिकमध्ये येत आहेत. त्यांच्या सभेची जय्यत तयारी पक्षाच्या वतीनं सुरू झालेली आहे. नाशिक पश्चिम मतदारसंघात मनसेनं आपला उमेदवार उभा केलेला आहे. काही दिवसांपूर्वी महाराष्ट्र निर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी भाकीत वर्तवलं होतं, मुख्यमंत्री भारतीय जनता पक्षाचा होईल तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना सत्तेतला पक्ष असेल. त्यावर मोठ्या प्रमाणात राजकीय प्रतिक्रिया उमटल्या असल्या तरी त्यात बऱ्यापैकी संकेत मिळत आहे. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी सोळा तारखेला राज ठाकरे यांच्या दोन सभा नाशिकात होत आहेत. राज ठाकरे यांच्या सभांना Mumbai सह राज्यातील इतर भागात चांगला प्रतिसाद मिळत असल्याचं देखील दिसून आलेलं आहे. सध्या राज ठाकरे यांच्या रडारवर माजी मुख्यमंत्री तथा shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख udhhav thakre, अजित पवार, राष्ट्रवादी congress आणि शिवसेनेचे मुख्य नेते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आहे. मात्र हे भाजपवर टीका करताना दिसत नाही. लोकसभा निवडणुकीत बिनशर्त पाठिंबा राज ठाकरे यांनी भाजपला दिलेला होता. Bureau report, Nashik news, Nashik.